सावरोली जिल्हा परिषद वॉर्डात निवडणुकीची लढत अधिकच तीव्र होत असताना महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड यांनी थेट महाविकास आघाडीचे उमेदवार संतोष बेलमारे यांच्या खुद्द गावात प्रचार करून राजकीय वातावरण तापवले आहे. या प्रचारादरम्यान सावरोली गावातील ज्येष्ठ शिवसेना नेते माजी सरपंच गोविंद बैलमारे यांचे चिरंजीव तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते प्रवीण बैलमारे यांनी पत्रकारांशी संवाद साधत ही निवडणूक फक्त आणि फक्त विकास आणि रोजगाराच्या मुद्द्यावरच लढली जाणार आहे असा स्पष्ट इशारा दिलाय. यावेळी शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह ज्येष्ठ नेते गोविंद बैलमारे, पप्पूशेठ थोरवे, रेश्माताई तसेच शिवसेना महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही निवडणूक आमची फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे आणि इथल्या इंडस्ट्रीमध्ये जास्तीत जास्त रोजगार आमच्या तरुणांना भेटेल या दृष्टिकोनातून आम्ही पुढची वाटचाल चालू ठेवणार आहेत. गेली 10 वर्षे झाली, या 10 वर्ष अगोदर गोविंद बैलमारे सरपंच असताना या भागामध्ये टोल नाक्यावर बहुसंख्य लोक कामाला लावली बैलमारे साहेबांनी. त्याच्या अगोदर कोपरान कंपनीमध्ये झाले, त्या कोपरान कंपनीमध्ये 250 लोक बैलमाऱ्यांनी परमनंट केली. त्याच्यानंतर या गावामध्ये सावरोलीमध्ये LRC company सारखी कंपनी या गावामध्ये आली. या LRC कंपनीमध्ये 7 ते 8 पोरं सर्वांनी आम्ही गावातले सर्व कार्यकर्ते सदस्य मिळून आम्ही सर्व पोरं तिथे परमनंट केली. हे मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जात आहे. गेली 10 वर्षे या गावाचा कुठला प्रकारचा विकास झाला नाही. तुम्ही हा कॅमेरा गावात गावात तुम्ही फिरवला तरी तुम्हाला इथला गावाचा विकास दिसेल, झाला का नाही झाला ते. म्हणून या गावामध्ये महेंद्र शेठ आमदार साहेबांचा बारीकीने लक्ष असून आणि आमच्या सर्वांच्यावर प्रेम असून या गावाचा विकास दृष्टिकोन कसा चांगल्या पद्धतीने होईल ह्याच्याबद्दल ते प्रतिबंध असतात. मी तुम्हाला एवढी ग्वाही देऊ शकतो, आज सावरोलीमध्ये प्रचार सुरू असताना तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तरुण वर्ग जास्त दिसेल, कारण की टाटा कंपनी सारख्या या कंपनीमध्ये अजूनपर्यंत कुठलाही पोरगा परमनंट झाले नाहीयेत. झाले असतील ते बोटावर मोजण्यासारखी 4 ते 5 लोक परमनंट झालीत. त्याच्या व्यतिरिक्त इथं कुठलाही पोरगा परमनंट झाला नाही. ह्याचा उदाहरण म्हणजे तुम्हाला आता जर तुम्ही कॅमेरा सर्वीकडे फिरवा, सर्व ते सर्व तरुण वर्ग इथं तुम्हाला दिसला जाईल. म्हणजे जेणेकरून त्यांना आमच्या विश्वास आहे का बाबा गोविंद बैलमारे, ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड, पप्पू शेठ आमचे असतील, आमदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून निवडणूक जिंकली तर आमच्यासारख्या टाटा स्टील सारख्या कंपनीमध्ये, L&T सारख्या कंपनीमध्ये आमच्या पोरांना 100% रोजगार भेटला जाईल. हे जे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, सावरोली.